हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर मी आज माझ्या पप्पांचा आणि माझ्या काकांचा birthday सेलिब्रेट करणार आहे. तर व्हिडिओला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी केक घेण्यासाठी अश्वीला आले होते आणि वीरला पाणीपुरी खायची होती. तर म्हटलं चल मग खाऊया पाणीपुरी. त्याच्यासोबत मी पण खाल्ली आणि परीने पण खाल्ली. तर वीरला रगडा खायचा होता, मग वीरने रगडा खाल्ला. इथे थोडा वेळ थांबलो आणि नंतर आम्ही केक घेण्यासाठी गेलो. तोपर्यंत मम्मीने आणि माझ्या वहिनीने घरातलं सर्व काही आवरून ठेवलेलं होतं. मग आम्ही गेल्यानंतर मस्त birthday सेलिब्रेट केला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे परीलाही प्रचंड पाणीपुरी आवडते, पण पाणीपुरी तिखट असल्यामुळे तिने ती खाल्ली नाही. मग मी तिला दुसरी दोन पाणीपुरी घेतली आणि त्यात फक्त रगडा टाकून तिला खायला दिली. तर तिने ते छान खाल्लं आणि नंतर वीरचा रगडाही थोडासा खाल्ला. तर मग तिथून पाणीपुरी खाऊन आता आम्ही पुढे निघतोय.
वीर, तुला सर्दी होणार लगेच. बाबा बिसलरी आणतील, थांब.
पाणी दे आई, एक घोट पाणी दे.
नाही, सर्दी होणार लगेच.
तर इथे केक घेण्यासाठी आलो आणि इथे मला माझे दाजींचे भाऊ भेटले, तर त्यांच्यासोबतच मस्करी चालू होती आणि तितक्यातच परीच्या पप्पांचा फोन आला. हे आहेत दाजी. परीच्या पप्पांचा फोन आला आणि मग ते त्यांच्याशी पण बोलले, आमच्याशी पण बोलले, थोडी मस्करी वगैरे केली. केक घेऊन मग आम्ही तिथनं निघालो. तर त्यांनी वीरला आणि परीला खाऊ पण दिला. मग त्यावरनं पण आमची खूप जास्त चेष्टा मस्करी झाली. आणि त्या दिवशी खूप जास्त गर्दी होती केक घेण्यासाठी, कारण 1/6ला सर्वांचेच birthday सेलिब्रेट केले जातात, ज्यांची डेट लक्षात नसते त्यांची. तर असंच मग माझ्या पप्पांचा आणि काकांचा birthday सेलिब्रेट करायचा होता. तर चल, आलो आम्ही आता घरी.
तुम्ही असंच
पोरांचाच आनंद आहे खरा.
बसा ना.
चल, आणि बस.
वहिनी, चला. इथं क्लिक करायचं, थोडं वर घे. हे दोघं बसले का मी यांचा पण बघ ना, काकूला
हा.
भारी ना बाई.
ही एक लाईट.
लाईट कोण झाकून चुकू करू.
घ्या. वा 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 वा. इकडं पाहतार फडा असा चाललाय, पण इकडं जावा आता असे झाले बाबा. बाबा थांबा ना, पापा बतेले आत्या.
आत्या बाई.
काय काय झालं?
बाबा, आम्हाला बाबा का जायचे. थांबा थांबा थांबा.
इकडे एक मांडी बसणार.
थांबा. परी, ए परीची मम्मी.
नाही.
घ्या ना, घ्या ना. हा हा, काय घ्यायचे?
बाबाला साखर राहिली घालायची.
हा.
खाली सांडले तर मुलं होते या दोघींना.
एक एक मध्ये चार ओ नानी, करण्याला महत्व आहे, लोक ते सुद्धा करतात.
अगं पण मग आम्ही दोघीच कुठं वाढदिवस आहे? आम्ही दोघी एक दिवस स्पेशल करू पाहिजे.
तुम्ही काय?
कुठं?
कुठं करू?
पंचवटीला कर.
पंचवटीला करू.
घेतला का?
फॅन लावा ना.
मध्ये शूटिंग भारी निघते बरं का माझ्या मोबाईल.
आई.
काय? 2 मिनिट थांबा.
हसा.
मोबाईल मध्ये फॅन लावून बर का.
स्माइल करा, स्माइल.
दिवाळीचं नाही.
हसा, नसले तरी बळच हसा.
आई.
पप्पा हसा.
पाच कर.
दिवाळीचा दिवा.
आवरा. नाही.
बंद कर.
कोणी द्यायला म्हाताऱ्याला रुपया 2 रुपये.
धरा धरा.
बिचाऱ्यांच्या बड्डेला द्यायला पाहिजे, माहितीये का?
तुम्ही नाही द्यायचे.
मग?
आम्ही तुम्हाला द्यायला पाहिजे.
हा, मग नको, मग
नाही ना, रट काढून राहिलं ना.
हा, नाही मग काढू.
नाही नाही, पण नाही दादू, नाही, असं
तसं नसतं.
खिशात ठेवू दे, जाऊ दे मग, तुम्ही नाही म्हणता.
द्या ठेवून खिशात.
तुम्हाला आता आम्ही द्यायला पाहिजे. ओ नानी, इकडे पण.
2 मिनिटं.
तुम्ही का बरं केस बांधले आज?
छान दिसतंय.
किती एवढं गरम होऊ राहिलं तुला?
इथे बस एक मिनिट.
वा, वा.
आता आहे ना, मी तुला आहे ना, हा, आजी आजी करायला लावणार आहे.
सांग, इकडून ये, मागे.
चल बाबांना.
चांगलं वावळून घ्यायचं है ना? नको.
फॅन दोन वर केला नाही फास्ट होत.
बाई, बाबांना पण कशी ववाळीची आजी बघ, कशी ववाळी काय ग बाबांची बड्डे?
सांग इकडे बस.
बाबांच्या बड्डे वा.
ताय ताय.
बाबांच्या बड्डे.
एक मिनिट थांबा श्री. आता तुम्ही मागे उभे राहा बरं, मी शूटिंग करते, जा.
बाबांच्या पाठी मागे उभे राहा.
जा सगळे, मी उचलते, चल
चला, एवढे उभे राहा.
ओ आई, या तुम्ही. तू बाबा ना. तू इकडून उभे राहा, मी तिकडून उलट उभं केलं आम्हाला. टोपी चालली बाबा.
तुम्हाला बरोबर केलं, तुम्हीच उलट्या उभ्या राहिला. दोन मोबाईल लागत होते ना.
बाबाला नाही, आमच्या बाबाला नाही जास्त. तुमचं तुम्ही पाहून घ्या.
देते बच्चे.
म्हण ना काय का नाही ते.
पिढा पिढा टळो बळीचं राज्य येवो.
पुढं.
जे नाही बोलायचं तेच बोलत.
आता बस.
सासऱ्याच्या टावळ्या करते तू.
अहो, तुम्ही पाहिलंच मी कधीच.
मग तिकडे फोटो लक्ष आहे बाई.
पोरांनो, चला तुषार, चला सगळे उभे राहा पटकन. घ्या उभे राहून पटकन फोटो काढू.
चाल ना.
चला.
मग त्या दिवशी बी
मग शर्ट घालायचं ना.
टाक birthday
त्या दिवशी पण नाही.
चला, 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 सगळे उभे राहा. चला, सगळे उभे राहा. चला, सगळे उभे राहा.
व्हिडिओ ना मायक्रो मूवीत घ्या. केक काप.
आडवा धर मग, आडवा.
आडवा धरा, पण मग मायक्रो मूवी मध्ये घ्या. एक नंबर व्हिडिओ येतो.
स्टार्ट कर.
चला.
पाय मारा, चला.
चला, चला, चला.
एक व्हिडिओ काढायचा.
नाही, मी काढते. वीरू, मोबाईल भेट ना तुला. आधी जा तिथे बस, उभा राहा.
मला मोबाईल पाहायचंच नाही.
मग चल पटकन जा बाबां त्यांच्या जवळ. तू प्रत्येक फोटोत नसतो हं.
चाल ना बाळा.
ऋषी मामावानी करतो तू.
मी इकडून जाऊन थांबते बाई माझ्या नवऱ्यापाशी.
चला वीर, चल वीर, चल, चल, चल. चल ना.
वीर, जा पटकन.
सानू, चल मांडीवर चल.
चला चला.
चल मांडीवर, मांडीवर.
सुरी कुणाच्या हातात का? परीच्या हातात सुरी.
समजा मायक्रो मूवीत घ्या.
वीर.
हॅपी बर्थडे करायचा.
चला.
काय वाजायचं बस का?
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa and Dadu, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. वा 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 वा.
मायक्रो मूवीत आडवा कॅमेरा धरायला लावला.
तर इकडे ना आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं, खूप मजा केली सर्वांनी, चेष्टा मस्करी झाली सर्वांची. आणि नंतर मग इकडे आम्ही बाहेर जेवायला बसण्यासाठी गेलो. तर अंगणात बसायला गावाकडची मजा वेगळीच असते, पण थोडासा अंधार होता, कारण वरची जी लाईट होती ती बंद पडलेली होती आणि दादाने दुसरे पण आणून ठेवलेले होते, पण तो बसवायला माणूसच आलेला नव्हता. त्यामुळे आम्ही बाहेर अंधारातच बसलो. तर म्हटलं चला ठीक आहे, अंधार थोडाफार उजेड होता आणि सर्वजण बाहेर बसलो, गप्पा मारता मारता जेवण केलं.
हा असंच काही जर कार्यक्रम असेल, म्हणजे छोटा मोठा कोणताही कार्यक्रम असेल, तर आम्ही असं सर्व एकत्र येतो आणि मग एकाच ठिकाणी जेवण बनवून मस्त सर्वजण एकत्र बसून जेवण करतो. तर इकडे उभा आहे तो माझा काकांचा मुलगा आहे समू. आणि वीरला तर तेव्हा काही जेवण करायचंच नव्हतं, कारण त्याने पोटभर आधीच जेवण केलेलं पण होतं आणि केक पण खाल्ला होता, त्यामुळे तो काही आला नाही. तो इकडेच बसला आणि नंतर तो झोपी पण गेला. तर असं छान मस्त आम्ही बाहेर जेवण वगैरे केलं, खूप मजा आली. खूप म्हणजे गावाला गेल्यानंतर खूप जास्त मजा येते. आणि इकडे मी थोडीशी ना वीरसोबत ना मस्करी करत होते. तर तो मला म्हणतो, काय आई काय शायनिंग मारते गं, मेकअप नाही काय नाही, नुसती शायनिंग मारते, असं म्हणजे चेष्टा मस्करीमध्ये चालू होतं आमचं. तर <clears throat> असं बाहेरचं सर्व काही व्ह्यू आहे आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलंच असेल की बाहेर कसं आहे अंगण वगैरे आणि शेती पण. तर ही आहे वहिनी आणि वहिनी पण आलेल्या होत्या जॉबवरनं. तर तोपर्यंत आम्ही छान मस्त तयारी केली, केक वगैरे घेऊन आले मी आणि वहिनीने आणि मम्मीने आवरलं घरातलं. तर इकडे परीसोबत मम्मी पण खेळत होती आणि त्या दोघींचं खूप जास्त पटतं, म्हणजे माझ्यापेक्षा तिचं माझ्या मम्मीसोबत जास्त पटतं आणि त्या दोघी खूप छान राहतात आणि ती सारखी माझी आई माझी आई करत असते. तर मग त्या दोघींचं चालू होतं खेळण्याचं काम आणि इकडे सर्वजण मस्त जेवण करत बसले होते, गप्पा पण मारत होते. तर आजचा दिवस आमचा खरोखर खूप छान गेला. आणि माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसा वाटला तो पण व्हिडिओ मला सांगा.